कन्हान शहरातील गहू हिवरा चौक येथे मागील एका महिन्यापासून एक मनोरुग्ण महिला परिसरात फिरत होती. तिला स्वतःचे कपड्याचेही भान राहत नसल्याने तिच्या जीवाला किंवा तिला काही हानी होऊ नये किंवा कोणताही अनुचित प्रकार तिच्यासोबत घडू नये म्हणून कन्हान येथील काही सुजाण नागरिकांनी पुढाकार घेत कन्हान पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना माहिती दिली. त्या महिलेची मदत करण्याची हमी नागरिकांना दिली व हितज्योती फाउंडेशनच्या हितेश बनसोड यांचे सहकार्य मागितले असता त्यांनी सुद्धा होकार दिल्याने मनोरुग्ण महिलेला उपचार मिळवण्याची वेगाने गती मिळून महिलेला उपचारकरिता नंददीप फाउंडेशन यवतमाळ येथे दाखल करण्यात आले. याकरिता चंद्रशेखर भिमटे, पोलीस निरीक्षक उमेश पाटील, कमलेश शर्मा, आतिश मानवटकर, रोहित मानवटकर, धनंजय कापसिरकर, डॉक्टर राखी महल्ले, रत्नमाला कोंडपनैनी, दीपा शर्मा, चेतन मेश्राम, मनोज गोंडानेसह आदींनी सहकार्य केले. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावनकर, कन्हान.